नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti दोन हजार तेवीस मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या काही जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर भाग सात पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे तर टी सी एस पॅटर्ननुसार काय होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी दहा वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे, बक्सारची लढाई ही कधी झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट मध्ये. तर बक्सारची लढाई ही बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट मध्ये काय झालेली होती. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, येन हे कोणत्या देशाचे चलन आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपान. तर येन हे जपान या देशाचे काय चलन आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ग्रामसेवक. तर ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून ग्रामसेवक हा काय तेथील कामे पाहत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवातून काय निर्माण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्वादुपिंड. तर इन्सुलिन हे संप्रेरक स्वादुपिंड या अवयवातून काय निर्माण होत असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, चंपारण्यामधील शेतकऱ्यांना लढा ही डॅश डॅशशी संबंधित होता. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नीळ. तर चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा लढा हा नीळ शी काय संबंधित होता. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, केसरी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळक यांनी केसरी हे वर्तमानपत्र काय सुरू केलेलं होतं.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, नियोजन आयोग बरखास्त करून कोणत्या आयोगाची स्थापना करण्यात आली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नीती आयोग. तर नियोजन आयोग बरखास्त करून नीती आयोगाची काय स्थापना करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, ध्वनीची तीव्रता मोजणे हे कोणत्या एककाने होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डेसिबल. तर ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक हे डेसिबल आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तहसीलदार. तर पोलीस पाटलाची नेमणूक हा तहसीलदार काय करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाबळेश्वर. तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर मध्ये काय होतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्राने महा भारताचा किती टक्के प्रदेश का व्यापलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नऊ पॉईंट सात टक्के. तर महाराष्ट्राने भारताचा नऊ पॉईंट सात टक्के काय प्रदेश व्यापलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रणथंबोर. तर रणथंबोर हे व्याघ्र अभयारण्य काय महाराष्ट्रातील नाही. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चोवीस. तर मानवी छातीच्या पिंजऱ्यात बरगड्यांची संख्या ही चोवीस असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर आधुनिक भारताचा जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजाराम मोहन राय. तर आधुनिक भारताचे जनक म्हणून राजाराम मोहन राय यांना संबोधले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.